नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख आज जाहीर केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून ती तारीख काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, आताच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झाला आहे. अशातच केंद्र सरकारने आज शेतकऱ्यांना सुखद धक्का देत पी एम किसानचा विसावा हप्ता जाहीर केला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या केंद्र सरकारनं फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये सुरू ही योजना केली असून या योजनाद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेले आहे, अशी माहिती देखील कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिलेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना नव्याने नोंदणी करायची आहे अशा शेतकऱ्यांना नव्याने नोंदणी आता करता येणार आहे, अशी माहिती देखील कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिलेली असून तसेच विसाव्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाते हस्ते हे करण्यात येणार असून त्याची रूपरेषा देखील या ठिकाणी ठरवलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा सहावा विसावा हप्ता हे बावीस मे तारीख लक्षात ठेवा, बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.